आपण पाहत आहात karadtodaynews.
कराड शहरात आज पल्स पोलिओ विशेष मोहीम यशस्वीरित्या राबवण्यात आली. स्वर्गीय वेणूताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालय व कराड नगर परिषद नागरी आरोग्य केंद्र तसेच शहरातील विविध उपकेंद्राच्या संयुक्त विद्यमाने शहरात छत्तीस ठिकाणी पल्स पोलिओ देण्याची व्यवस्था करण्यात आली होती. कराड नगर परिषद नागरी आरोग्य केंद्राच्या वतीने गेली अनेक दिवस पल्स पोलिओ विशेष मोहिमेच्या अंतर्गत जनजागृती करण्यात आली होती. आज ठिकठिकाणच्या केंद्रावर डॉक्टर, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका प्रत्येक केंद्रावर तैनात करण्यात आल्या होत्या.